सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण शहरात जागतिक महिला दिन 2024च्या अनुषंगाने सामाजिक कार्यकर्त्या सौ शिल्पा यतीन खोत यांच्या संकल्पनेतून स्वराज्य मित्रमंडळ, सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठान आणि लायन्स क्लब मालवण यांच्या संयुक्त विद्यमाने स्वराज्य मित्रमंडळाच्या 9व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने मामा वरेरकर नाट्यगृह येथे आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिराचे उद्घाटन पोलीस उपनिरीक्षक प्रतिज्ञा खोत आणि पोलीस हवालदार सौ स्वाती पवार, सौ सुविधा तेनईकर, लायन्स क्लब अध्यक्ष विश्वास गावकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून तसेच ज्येष्ठ शिवसैनिक भाई गोवेकर यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आणि शिवसेनेचे तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. महिला दिनाच्या निमित्ताने सामाजिक स्तरावरील सर्वसामान्य व्यक्तिमत्व सौ अनिता आळवे आणि स्नेहा हळदणकर तसेच स्वच्छतादूत महिलांचा सन्मान करण्यात आला. या शिबिराला ग्लोबल रक्तदाते संस्था, मातृत्व आधार फाउंडेशन, रोटरी क्लब मालवण, कामगार कल्याण केंद्र आदी संस्थांचे पदाधिकारी, मालवण पोलीस स्थानकाचे अधिकारी यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी स्वराज्य मंडळाच्या सौ शिल्पा यतीन खोत, लायन्स क्लबचे अध्यक्ष विश्वास गावकर, लायन्स सदस्य वैशाली शंकरदास, अनुष्का चव्हाण, जयश्री हडकर, अंजली आचरेकर, सचिन शारबिद्रे, महेश कारेकर, गणेश प्रभुलकर, ग्लोबल रक्तदाते संस्थेचे राजू बिडिये, नेहा कोळंबकर, राजा शंकरदास, विकास पांचाळ, पल्लवी तारी, मातृत्व आधार फाउंडेशनचे संतोष लुडबे, दादा वेंगुर्लेकर, दीक्षा लुडबे, फॅनी फर्नांडिस, राधिका मोंडकर, आनंद बांबार्डेकर, स्वप्नील परुळेकर, कृपाल वालावलकर, स्वराज्य मंडळाच्या चारुशिला आढाव, शांती तोंडवळकर, साक्षी मयेकर, दिया पवार, तन्वी भगत, कल्पिता जोशी, अश्विनी आचरेकर, दीपाली शिरहट्टी, दीक्षा तोंडवळकर, स्वाती तांडेल, आर्या गावकर, कामगार कल्याण केंद्राचे संचालक संतोष नेवरेकर, नंदिनी गावकर, नंदिनी शिरहट्टी, अंजना सामंत, दीक्षा गोलतकर, गणेश कुडाळकर, मंदार ओरसकर, डॉक्टर मंगेश शिरदणकर, रविकिरण तोरसकर, सुहास धामणसकर, उमेश शिरोडकर, श्रीरंग ओटवणेकर यांच्यासह विविध क्षेत्रातील व्यक्ती, मालवणचे नागरिक व मान्यवर उपस्थित होते. सौ शिल्पा यतीन खोत यांच्या संकल्पनेतून व माध्यमातून मालवण शहर परिसरात वेळोवेळी संपन्न होणाऱ्या विविध उपक्रमांची यावेळी उपस्थित सर्वांनी प्रशंसा केली. Aapli Sindhunagari News, Malvan.